वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरमध्ये ऑरेंज अलर्ट. राज्यात कसे असेल हवामान जाणून घ्या. राज्यात पूर्वमोसमी पावसाचा जोर कायम असून विदर्भातील वर्धा, यवतमाळ, चंद्रपूरसह अनेक जिल्ह्यात वादळी पाऊस इशारा देण्यात आला आहे. हवामान खात्याने काही भागात ऑरेंज तर काही ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. राज्याच्या काही जिल्ह्यात पूर्वमोसमी पावसाचा दणका सुरूच आहे. विविध ठिकाणांवर उद्या वादळी पावसाची शक्यता असल्याने सावधगिरीचा इशारा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार वाऱ्याची शक्यता, ऑरेंज अलर्ट. गुजरात, कोकण किनाऱ्यालगत अरबी समुद्रात चक्राकार वारे वाहत आहे. राज्याच्या विविध भागात पूर्वमोसमी वादळी पाऊस तडाखा देत आहे. कोकणातील पालघर, रायगड, मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, सातारा, मराठवाड्यातील लातूर तसेच विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसाची नोंद झाली. उद्या संपूर्ण विदर्भासह कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी वासह वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षता इशारा देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे.